उंबरदे गावात लोकशाही धडक मोर्चाच्या शाखेचे उद्घाटन विनोदभाऊ शेलार व अमीनभाऊ शेख यांच्या हस्ते करण्यात आले आणि शेखरदादा पगार यांच्या हस्ते जातीचे दाखले वाटप करण्यात आले. उंबरदे गावातील आदिवासी बांधव हे शंभर वर्षापासून रहिवासी असून जागेअभावी या नागरिकांना घर बांधण्यासाठी हक्काची जागा मिळत नव्हती आणि घरकुल मंजूर होऊन देखील घरकुल बांधण्यास मनाई केली जात होती. परंतु शेखरदादा पगार यांच्या प्रयत्नामुळे उंबरदे गावातील आदिवासी बांधवांना घरासाठी जागा मिळाली व चाळीस घरकुल देखील मंजूर झाले आहेत. देश स्वतंत्र होऊन अठ्याहत्तर वर्ष होऊन देखील या वस्तीवर वीज नव्हती. अंधारात जीवन जगावे लागत होते. परंतु शेखरदादा पगार यांच्या प्रयत्नामुळे जवळजवळ नव्वद ते पंच्याण्णव पोलांची वीज मंजूर होऊन या नागरिकांना आता वीज मिळाली. आणि आज आपण जर रात्री या वस्तीला पाहिले तर ही वस्ती एका छोट्या शहरासारखी दिसते. एकीकडे जातींच्या दाखल्यासाठी सात हजार रुपये मोजावे लागतात, परंतु शेखरदादा पगार यांच्यामुळे घरपोच मोफत जातीचे दाखले मिळाले. यावेळी प्रमुख पाहुणे आबासाहेब साळुंखे, गुरुभाऊ निकाडे, लोकशाही धडक मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अनिलभाई जाधव, संगीताताई सोनवणे, विनोदभाऊ शेलार, निलेश पाटील, सनी आहेर, अनिल आहेर, संजय पिरनाईक, विशाल सोनवणे तसेच या कार्यक्रमाचे आयोजक सुखदेव दळवी, रमेश पवार, गौतम गायकवाड यांनी केले. योगेश भगवान वाघ, योगेश बळीराम वाघ, सचिन बापू बोराडे यावेळी उपस्थित होते. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज.
उंबरदे या गावी लोकशाही धडक मोर्चा नावाप्रमाणेच डायरेक्ट धडक असतील असे आपल्या सर्वांचे लाडके नेते शेखरदादा तसेच संगीताताई, गुरुभाऊ निकाळे, अमीन भाई शेख तसेच जाधव साहेब, आबा साळुंके व सन्माननीय व्यासपीठ. खरं म्हणजे शेखरदादाचे जे कार्यक्रम आहे ते व्हॉट्सअप फेसबुकला मी बऱ्यापैकी बघत असतो सगळं, कारण शेखरदादाचं जे कार्य आहे हे सतत चालणारं कार्य आहे. कोण काम करतं, कोण नाही करतं, कोणता नेता काय करतो, कोणत्या पक्षाचे लोक काय करतात याच्याकडे शेखरदादाचं काहीच लक्ष नसतं. शेखरदादाचं काम हे ज्याला अडचण आली तिथं शेखरदादा. काही दिवसापूर्वी मी बघितलं, शेखरदादांनी तहसील बिल्डिंगवर जाऊन आंदोलन केलं, शोले पिक्चर स्टाईल, आणि सर्व गोरगरीब जनतेला तिथं न्याय मिळवून दिला. आज आपण ज्या गिरणा डॅम वस्तीवर आहोत, खरं म्हणजे इथं आल्यानंतर हे सगळं चित्र बघितल्यानंतर ही एक भयावह परिस्थिती आहे. आणि गिरणा डॅम वस्तीची बरीचशी माहिती मलाही अशी आहे की ही वस्ती मला वाटतं फॉरेस्टच्या जागेवर बसलेली आहे, बरोबर. यांना घरकुलाच्याही बऱ्याचशा अडचणी आहेत आणि लाईटच्याही बऱ्याचशा अडचणी होत्या, जातीचे दाखले असतील, असे सगळे जे विषय आहेत त्या सगळ्या विषयांसाठी शेखरदादा हे कायम लढत असतात. आणि कुठलीही अभिलाषा न बाळगता किंवा कुठलाही विषय की बा हे लोक उद्या आपल्या मागे राहतील किंवा आपल्याला काही.
विश्ववंदनीय महाकारुणी तथा गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत रविदास महाराज, तसेच सर्व महापुरुषांना वंदन करून आज उंबरदे गावामध्ये उपस्थित आज लोकशाही धडक मोर्चाचा कार्यक्रम उंबरदे या गावामध्ये एवढ्या जोरशोरमध्ये आणि एवढ्या व्यवस्थित पद्धतीने होत आहे. एवढे समाज बांधव तुम्ही इतक्या मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात, इतक्या मोठ्या संख्येने आपण शेखरदादा पगार यांना जी साथ दिली, शेखरदादा यांना हे जे मार्गदर्शन करत आहात, आज शेखरदादांचं आज दोन वर्षापूर्वी शेखरदादा यांचं हे जे रोपटं होतं, आज हे वटवृक्षामध्ये वाढ होत आहे. आणि शेखरदादा आपण ज्या गोरगरीब सर्वसामान्य जनतेसाठी आज पाण्याचा प्रश्न असो, विजेचा लाईटचा प्रश्न असो किंवा त्यांचा घरकुलांचा प्रश्न असो, इव्हन शिक्षणाचा प्रश्न असो किंवा रोडाचा त्या वाहन जात नसेल, अशा ठिकाणी शेखरदादा तुम्ही या गोरगरीब जनतेसाठी काम करतात. ज्या त्याच्या बाजूला नेता यायला तयार नाही, एखादा पुढारी यायला तयार नाही, शेखरदादा तुम्ही अशा सर्वसामान्य लोकांसाठी वाडा वस्तीवर जाऊन शेखरदादा तुम्ही या लोकांसाठी झटतात, हे खरोखर हे तुमचं काम कौतुकास्पद आहे. आणि दादा अशा तुमच्या कामासाठी आम्ही अहोरात्र आम्ही आपल्या मागे आहोत. शेखर दादा आज हे लोकशाही धडक मोर्चा ही शाखा आपण आज दहा पंचवीस पन्नास गावांमध्ये सुरू केलेला आहे, परंतु माझा स्वतःचा संकल्प आहे की आपण पूर्ण महाराष्ट्रभर नव्हे तर पूर्ण राज्यभर देशाभरच आपण लोकशाही धडक मोर्चाला पोहोचू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वस्तीसाठी, इथल्या रहिवाशांसाठी. तर बघा दादा, मी तुम्हाला साथ देईल या गोष्टीसाठी की मी जास्त शिक्षण कामावर भर देतो, मुलांच्या शिक्षण कामावर. तसं दहावी असो, बारावी असो, आठवी नववी दहावी असो, त्यांच्या पुढे शिक्षण कसं होईल, कमी पैशात कसं होईल, चांगलं मार्गदर्शन कसं होईल, तर M P M P S C जाण्यासाठी, एम बी बी एस जाण्यासाठी, यासाठी मी सर्व प्र मार्गदर्शन करतो. ज्या मुलांनी दहावी बारावी सोडली असेल, नववी सोडली असेल, त्यांनी हमखास शेखरदादांना संपर्क साधावा किंवा अनिल भाऊंना संपर्क साधावा. त्यांच्या दहावी कसं पुढे करता येईल किंवा बारावी करता येईल, ज्यांना भरती चांगली करता येईल, आर्मी असो, पोलीस असो, कोणतीही असो, त्यासाठी शंभर टक्के मदत करेल मी. शेखरदादांना ग्वाही देतोय की ही गोष्टी आपण शंभर टक्के पुढे करू. मी पूर्ण तालुक्यावर आणि नाशिक जिल्ह्यावर एक कामच करतो शिक्षणासाठी, मुलांना कसं पुढे जाता येईल. जर महिलांच्या काही गोष्टी असतात, दवाखान्याचे विषय असेल का तहसील कार्याचा विषय असेल तर शेखरदादांना पूर्ण केले जाईल. मालेगावसाठी काही असेल तर बिनधास्त सांगावं, शेखरदादा आम्ही नक्की करू या गोष्टीला, तुम्ही याची ग्वाही द्या. आणि एज्युकेशन काही संदर्भात, शिक्षणाचा काही संदर्भ सांगा, शंभर टक्के पूर्ण करेल मी या गोष्टीसाठी. मी दोन शब्द सांगतो.
उंबरदे गावात लोकशाही धडक मोर्चाच्या शाखेचे उद्घाटन आमचे मार्गदर्शक मोठे बंधू विनोद भाऊ शेलार यांच्या हस्ते करण्यात आले. आणि आजच्या कार्यक्रमाला आपला अनमोल वेळ खर्च करून आलेले अमीन भाऊ असतील, गुरुभाऊ असतील, आमच्या मोठे भगिनी संगीताताई असतील, आमचे दाजी, तसेच जामदरीहून आपले आलेले संजू पीरनाईक, अनिल आहेर, आबासाहेब साळुंके, नंदुभाऊ ढावरे आणि आमचे जिल्हा अध्यक्ष अनिलभाऊ जाधव, एक लक्षात असू द्या, काही गोष्टी आपण प्रत्येक वेळेस एखाद्या गोष्टीचा कायम वाईटच गुण घेत असतो आणि वाईट गोष्टी घेत असतो. भाऊंचे माझे सुद्धा फार मतभेद होते, विनोद भाऊंचे माझे सुद्धा, कारण मी फार आक्रमक आणि अन्याय झाला म्हणजे तिथे न्याय भेटलाच पाहिजे त्यासाठी मी कुठल्याही स्तराला जात होतो. परंतु मला विनोद भाऊ नेहमी सांगायचं की दादा, राग थोडासा माणसाने कंट्रोल करायचा, संयम आणि लोकशाहीच्या मार्गाने जर काम करत असेल तर आपल्याला मान अपमान पचवावं लागतील, टीका टिप्पणी असेल, निंदा असेल तर आपल्याला सहन करावं लागेल आणि आपला मार्ग आपण पुढे काढत राहायचा. एक लक्ष असू द्या, पुण्य काय असतं आणि परोपकार काय असतो. जो भुकेला असतो त्याला अन्न देणं, जो ज्याला तहान लागली त्याला पाणी देणं, ज्याला वस्त्र नसेल त्याला वस्त्र देणं, ज्या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी पैसे नसतील त्यांना शिक्षणाची सोय करून देणं, या गोष्टी उपकारामध्ये येतात आणि हेच खरं पुण्य आहे. कारण आपल्या सगळ्या शास्त्रांनी, ग्रंथांनी एकच सांगितलं की परोपकार पुण्य आहे आणि परपीडा पाप आहे. म्हणजे पाप वाईट कोणाचं वाईट केलं तर हे पाप असतं आणि लोकांची सेवा, गोरगरिबांची सेवा केली याचंच खरं आपलं पुण्य असतं. आज विचार करा, एवढ्याशा छोट्याशा वस्तीमध्ये एवढा मोठा मंडप टाकला, माईकची सिस्टम आली, सगळ्या गोष्टी या लोकांनी इथं खर्च केला. मी यांना सांगितलं असं काही करायची गरज नाही, साधं तुम्ही फुल जरी आणलं आणि साधं नारळ जरी दिलं तरी आम्ही तुमचा सत्कार स्वीकारू. एक लक्षात असू द्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिताना सांगितलं की या देशातील शेवटचा घटकातील जो शेवटचा नागरिक आहे तो कुठल्याही जाती धर्माचा असो त्याला न्याय मिळाला पाहिजे. जो टाटा बिर्ला अंबानीला जो हक्क आहे, जे अधिकार आहेत तेच हक्क आणि तेच अधिकार सर्वसामान्य नागरिकाला आहेत. मग एक लक्षात असू द्या की राजकारण समाजकारण करत असताना ज्याच्या मागं जास्त मतदान आहे, जो श्रीमंत आहे, जो भांडवलदार आहे, त्याच्याच त्याला सुविधा दिल्या जातात, त्याला लाईट दिले जाते, त्याला मूलभूत सुविधा दिल्या जातात. परंतु आज सुद्धा देश स्वतंत्र होऊन अठ्याहत्तर वर्ष होत आले, आजही प्रत्येक समाजामधले तो कुठलाही समाज असो त्याच्यावर अन्याय होत असेल, त्याला न्याय मिळत नसेल, तिथं लोकशाही धडक मोर्चा जाऊन त्याला पाठपुरावा करून त्याला न्याय देण्याचं काम लोकशाही धडक मोर्चा करत आहे. मी प्रत्येक गावामधलं मी ज्यावेळेस मला सुका भाऊ आणि रमेश भाऊ भेटले की दादा निवडणूक झाली, आपला उमेदवार पडला, पण तरी तुम्ही तुमचं काम थांबवलं नाही, आम्हाला या गोष्टीचा खूप आनंद वाटला. तुम्ही त्यांना म्हटलं की मला मतदान मिळावं, आमचा माणूस निवडावा, आम्हाला काहीतरी स्वार्थ आहे म्हणून हे काम करायची ही माझी नीती नाही. निवडणुका येतात जातात, परंतु आपली जी समाजसेवा ही कायम चालली पाहिजे. आणि आयुष्यात एक लक्षात, जीवन आणि मरणाचा एक श्वासाचा अंतर आहे. म्हणजे काहीतरी स्वार्थ ठेवून तुम्ही एखादं काम केलं त्या कामाला महत्व नाही. आज या वस्तीवर शंभर वर्षापासून लाईट नव्हती भाऊ, तुम्हाला सांगतो मी की ही गोष्ट एवढी अशक्य होती. हे तर फॉरेस्ट आणि इरिगेशनच्या अंडरमध्ये इथं लाईट भेटू शकत नाही. जवळजवळ सगळ्यांच्या आशीर्वादाने लोकशाही धडक मोर्चाच्या पाठपुराव्यात नव्वद पोलांची लाईट दिली. आज तिथून पाहिलं एक शहर वाटतं आज वस्ती जी आहे ना, ही वस्ती नकाशावर दिसत नव्हती. जिथून आपण दहा किलोमीटर दूरून आलो ना, तिथून सुद्धा हा एकदम असं मोठं शहर असं वाटतं आज आपल्या गाव. इथे लाईट नव्हती, आज आपल्याला लाईट मिळाली. त्याच्यानंतर घरकुलांसाठी या लोकांना घरकुल मंजूर झाल्यानंतर सुद्धा घर बांधता येत नाही, तर का की यांच्याकडे जागा नाही. हा हे जे काम आहे, आमदार खासदार मंत्री यांना सुद्धा नाकीनऊ आलं होतं की त्यांना वाटले शक्य नाही, कारण जागा इरिगेशनची, फॉरेस्टची, गा गायरान, त्याच्यानं आम्ही काही करू शकत नाही. परंतु आम्ही अधिकाऱ्यांना एकच सांगितलं की बाकीच्या ठिकाणी जर गेलो तुम्ही, गायरान असेल, फॉरेस्ट असेल, इरिगेशन असेल, तिथं सुद्धा लोकांना घरकुल दिलं, म्हणजे या देशाचे नागरिक नाहीत का? तुम्हाला आम्हाला न्याय द्यावा लागेल. भाऊ, सगळ्यांच्या आशीर्वादामुळे तुम्ही जे आम्हाला पाठबळ दिलं, आज पाच एकर जमीन या आदिवासी बांधवांना घर बांधण्यासाठी मिळाल, हा सगळ्यात मोठा विजय आपल्या एकीचा आहे. आणि जातीचे दाखले नसल्या कारणाने रमाई माता घरकुल आवास योजना असेल, सबरी माता आवास घरकुल योजना असेल, ओबीसी घरकुल योजना असेल, अशा ज्या काही योजना होत्या या योजनांचा लाभ आणि शेतकरी कृषीसाठी ज्या काही योजना होत्या त्या लाभ या लोकांना मिळत नव्हता. परंतु सगळ्यांच्या आशीर्वादाने, पाठबळामुळे आणि सुकाभाऊ आणि रमेश भाऊ असे एकदा मागं लागले की दादा हे करायचं करायचं करायचं, फोन करून वेळ करून टाकतात. पण काही का असेना त्यांना गावाची तळमळी, सगळ्या मायबापांना माझी नम्र विनंती आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण पाहू नका, जात पाहू नका. जिथं अन्याय होत असेल तुम्ही एक व्हा आणि जो गावासाठी लढत असेल त्याच्या पाठीमागे तुम्ही उभं राहिलं पाहिजे. आज सुकाभाऊ असतील, रमेश भाऊ असतील, तुमचे वैयक्तिक मतभेद असतील राजकारणासाठी, परंतु गावासाठी आणि गावाच्या विकासासाठी तुम्ही एकत्र आलं पाहिजे. एक विचार करा, देश स्वतंत्र होऊन आज आपल्याला घरकुल मिळू शकत नाही, जातीचे दाखले मिळू शकत नाही, रेशन कार्ड मिळू शकत नाही, परंतु आमच्यासारख्या लोकांना जर तुम्ही कधीही आवाज दिला तर आम्ही शंभर टक्के तुमच्या सेवेसाठी कधीही हजर आहोत. बोलता बोलता खूप वेळ झालेली आहे, पण तरी मी सगळ्यांना एक नम्र विनंती करतो, कुठलंही राजकारण पाहू नका, जातीवाद करू नका. फक्त एक अन्याय होतोय तर त्या अन्याय करण्याच्या विरोधात आपण एकीने लढलं पाहिजे, आपल्याला शंभर टक्के न्याय मिळेल. आणि यासाठीच आम्ही हा पूर्ण आयुष्य मी ठरवलं. भाऊ भाऊंचे माझे सुद्धा मतभेद होते, पण भाऊंनी मला वेळोवेळी मार्गदर्शन केलं की दादा थोडा राग आणि मान अपमान थोडं साईडला ठेवावा लागतो, तरच लोकांच्या समस्या पण सुटत असतात. मला सुद्धा फार त्रास होतो भाऊ, फार वेदना होतात, परंतु मी ठरवलं माझा जीव जरी गेला तरी चालेल, पण गोरगरीब कष्टकरी आदिवासी वंचित दलित या लोकांची सेवा मी थांबवणार नाही. मला बरेच लोक म्हणतात, कोणी म्हणतात हा आदिवासी शे, कोणी म्हणतात हा जय भीम शे, बाकी म्हणतात हा मुसलमान शे, इतके हा हा चमार, असे इतक्यापर्यंत लोक बोलतात. मी त्यांना म्हटलं अरे माझी जातच नाही कोणाला माहिती, कारण मी परमेश्वराने निर्माण करताना कधी भेदभाव केला नाही, तर मग आपण भेदभाव करणारे कोण आहोत? जिथं ज्याच्यावर अन्याय होते त्याची जात पाहण्यापेक्षा, त्याचं मतदान करण्यापेक्षा त्याला काय लागतं त्याला द्या. शंभर टक्के समाज तुमच्या मागे, गोरगरीब तुमच्या मागे राहील, एक लक्षात असू द्या. आज आदिवासी बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे, मला मतदान करू नका, माझ्या मागे पाठीमागे उभे राहू नका, माझा जय जयकार करू नका. फक्त आपल्या मुला मुलींना एक शिकवा की कमी वयात मुलं मुलांनी पळून जाऊ नये, ही सगळ्यात माझी नम्र विनंती. त्याचं कारण कायदा असा आहे, की कमी वयातली मुलगी आणि एक मुलगा जर पळून गेला आणि त्यांना जर अटक झाली तर त्यांच्यावर बलात्कार म्हणजे तीनशे शहात्तर सारखे गुन्हे दाखल होतात आणि ते निर्दोष लोक असतात ते बिचारे, त्यांना सुद्धा आयुष्यभर सडावं लागतं. म्हणून प्रत्येक आई बापाने आपल्या मुलीला आणि मुलाला एक सांगितलं पाहिजे की आपल्या कायद्यामध्ये एकोणीस वर्षानंतर मुलाचं आणि मुलीचं लग्न केलं गेलं पाहिजे, असा कायदा आहे. त्या कायद्याचं सुद्धा आपण पालन केलं पाहिजे. आपले लोक अज्ञानी आहेत, शिक्षण नसल्या कारणाने आपल्याला प्रत्येक ठिकाणी अडचण येते. पोटाला एक भाकर कमी खा, मोबाईल दहा हजाराचा घेता तर हजार रुपयाचा मोबाईल घ्या, हल कपडे हलके घाला, परंतु पोट मुलांना तुम्ही शिकवा. जर आदिवासी समाजाला या देशाने, या शासनाने, सरकारने घरकुल नाही दिलं तरी चालेल, काही नाही दिलं तरी चालेल, फक्त शिक्षण आणि आरोग्य जर मोफत दिलं तर आदिवासी समाज या देशावर राज्य करेल, लक्षात असू द्या. आज आपण ज्या झोपडीमध्ये राहतो, आपलं कोणी देव कृपा करू शकत नाही, कोणी कृपा करू शकत नाही. जर बाबासाहेब आंबेडकरांच्या याच्यानुसार आपण काम केलं, तुमचा मुलगा जर शिकला तर तो कोटीच्या बंगल्यामध्ये राहील, त्याच्या हाताखाली नोकर राहतील, सगळे अधिकारी, आमदार, खासदार सुद्धा त्याची भेट घेण्यासाठी अपॉइंटमेंट घेतील. म्हणून असं काही समजू नका की कोणी देव येईल, कोणी आपला नेता येईल, आपला उद्धार करेल. सगळ्यांना पाय पडून माझी नम्र विनंती, आपल्या मुलांना शिकवा, पोटाला एक भाकर कमी खा. तुमचे मुलं जर शिकले तर शंभर टक्के तुम्हाला या जे आपले वर्षानुवर्षे आपले पिढ्याने पिढ्या झोपडीत गेले तर आपल्या येणाऱ्या पिढ्या या नक्की बंगल्यामध्ये राहतील, चांगल्या गाडीमध्ये फिरतील, आपल्या मुलाबाळांना आणि आपल्या येणाऱ्या पिढीला सुद्धा चांगले दिवस येतील. म्हणून काय बोललं लक्षात आलं ना? पोटाला एक भाकर कमी खा, मोबाईल हलके वापरा, कपडे हलके वापरा, परंतु पोरांना शिकवल्याशिवाय थांबू नका. कारण जर तुमचे मुलं शिकले तर तुमचे मुलं सुद्धा आज कलेक्टर होतील, मोठ्या मोठ्या बंगल्यामध्ये राहतील. असं काही नाही की राजाच्या पोटी राजा जन्माला येतो, श्रीमंताच्या पोटी श्रीमंत जन्माला येतो. जर तुम्ही शिक्षण घेतलं, कष्ट केले, मेहनत केले तर तुम्ही सुद्धा राजापेक्षा सुद्धा चांगलं जीवन जगू शकतात. एवढं बोलून थांबतो. बोलता बोलता माझं काही चुकलं असेल तर मी सगळ्याची क्षमा मागतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.